जरांगे पाटील यांचे आभार व्यक्त करतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारे या महाराष्ट्रात आणि या कलियुगात एकमेव आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील सर्व बहुजनांना सोबत घेऊन चालणारे नेतृत्व आहेत. आणि मी आभार यासाठी व्यक्त करतोय, कारण मी यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष, धनगर समाजासाठी काम करतोय आणि धनगर समाजासाठी आतापर्यंत कुणीही पुढे आलेले नाही. धनगर समाजाला एसटीचं सर्टिफिकेट भेटावं यासाठी जर कोणी पुढं आलं असेल तर ते म्हणजे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील. सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात जे काही समजा आज आम्ही म्हणतोय की आमचा धनगर समाज हा 2 कोटी धनगर समाज आहे आणि या 2 कोटी धनगर समाजाला 1,99,99,000 हा धनगर समाज आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आहे. आणि जे काही आमच्यातले चार दोन राजकीय पोळ्या भाजण्यासाठी दादांवर टीका करतात, दादांवर विरोध करतात, सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतोय. कारण आजही म्हणजे दादांची भूमिका जी आहे, धनगर समाजाला आरक्षण भेटावं हीच भूमिका राहिलेली आहे. मग धनगर समाजानं मराठा समाजाच्या विरोधात जाण्याचं कुठलंही कारण नसताना फक्त आपल्या राजकीय स्वार्थापोटी काही जे चार दोन आमच्यातले कुत्रे आहेत हे कुठेतरी उपोषण करत आहेत आणि सर्व समाजाला बदनाम करण्याचं काम करत आहेत. मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती करतोय की बाबांनो, खरोखर जर तुम्हाला धनगर समाजाचा पुळका असेल, धनगर समाज तुम्हाला वाटत असेल की समोर यायला पाहिजे, राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या समोर यायला पाहिजे, तर तुम्ही राजकारण न करता खऱ्या अर्थानं जर एसटीचं सर्टिफिकेट कोण देत असेल तर त्या व्यक्तीच्या आपण पाठीमागं उभं राहावं. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामधून आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही सर्व यशवंत संघर्ष सेना व जे जे आमच्यासोबत धनगर समाजाचे तरुण काम करतात, आम्ही सर्व धनगर समाज त्यांना पाठिंबा देतोय. माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, राहणार हिंगोली, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. जवळपास मराठवाड्याच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये सामाजिक संघटना आहे.
वाटतं याच्याबद्दल तुमचं नाव सांगू.
माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, मूळ हिंगोली, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष. आपण जो प्रश्न विचारला की तिकडे का जाऊ नये आणि इकडे का येऊ नये, तर मुळात धनगर समाजाची ही मागणी आहे की ST certificate मिळालं पाहिजेत आणि तिथं जे उपोषण चालू आहे हे OBCसाठी चालू आहे. पण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुठलाही जातीभेद न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर सर्व बहुजनांना सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा ज्यांचा जो मानस आहे, या गोष्टीतून त्यांनी धनगर समाजाला आरक्षण भेटावं असा सरळ सरळ पाठिंबा दिलेला आणि त्या पाठिंब्यामुळं, त्या वक्तव्यामुळं आम्ही प्रेरित होऊन संपूर्ण धनगर समाजाचा जो आमचा यशवंत संघर्ष सेना आहे, आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं आम्ही इथं पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. कारण मराठा समाजालाही आरक्षण भेटावं ही आमची सुरुवातीपासूनची मागणी आहे आणि पुणे या ठिकाणी सर्व समाज बांधवांना घेऊन स्वागत करणारा, काठी आणि घोंगडी देऊन स्वागत करणारा महाराष्ट्रातील आमचाही धनगर समाज आहे आणि त्या ठिकाणी मीही होतो.
बरं, जर बघितलं तर वडीगोद्रीमध्ये मग आंदोलन कुणाचं चालू आहे, काय सांगाल तुम्ही त्या आंदोलनाच्या?
नाही, वडीगोद्री या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्यांचं ठीक आहे, त्यांची जी मागणी आहे ओबीसीसाठी करतोय, पण त्या ठिकाणी आमचे काही धनगर समाजाचे नेते आहेत, त्यांनी आतापर्यंत धनगर समाजाच्या या विषयावरती हात घालायला पाहिजे होता. आणि ज्या ठिकाणी आपल्याला जर मनोजदादा जरांगे पाटील विरोधच करत नसतील तर मग त्यांना विरोध करण्याचं आपलं कारण काय आहे? म्हणजे एकीकडे आदिवासी समाजाला विरोधात घ्यायचं, परत दुसरीकडे मराठा समाज जर आपल्याला सहकार्य करत असेल आणि त्यांनाही जर आपल्या अंगावर घ्यायचं तर या महाराष्ट्रातले दोन समाज आपल्या विरोधात जातात, तर मग धनगर समाज राजकारण काय करणार आहे?
नक्कीच जर बघितलं तर छगन भुजबळ साहेब वारंवार शड्डू ठोकून सांगतात की धनगर समाज माझ्यासोबत आहे आणि तो शड्डू ठोकत असताना म्हणजे अंबडलाच त्यांनी शड्डू ठोकला होता की धनगर समाज पूर्णपणे माझ्यासोबत आहे. धनगर समाजाच्या ST आंदोलन म्हणजे याच्याबद्दल ST मध्ये जाण्याबद्दल ते कधीच काही बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
साहेब, मी तुम्हाला सुरुवातीलाही सांगितलं की या महाराष्ट्रात 2 कोटी धनगर समाज आहे आणि या 2 कोटी धनगर समाजामधून 1,99,98,000 हा समाज पूर्णपणे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील म्हणजेच मराठा योद्धा आणि पूर्ण मराठा समाजात सोबत आहे. आणि राहिले 4-2 जे धनगर समाजाचे असतील ते कुठेही जाऊ शकतात, पण तुम्ही गावचा अभ्यास करा, कुठल्याही गावातून 98% हे मराठा समाजासोबत राहणारा धनगर समाज बांधव आहे.
बरं, आता म्हणजे छगन भुजबळ साहेबांच्या सोबत काही आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, जे आहेत त्यांना शुभेच्छा, कारण तुम्हाला धनगर समाजाचं काही देणं घेणं नाही. कारण आताच्या या परेडला जर मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला ST certificate भेटावं यासाठी लेखी पत्र मुख्यमंत्र्यांना देत असतील तर तुम्ही काय झोपा काढतायत का मग?
काल जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभरमध्ये धनगर मराठा काही म्हणजे वाद पेटवण्याचा प्रयत्न केला जात होता, जातीय दंगल पेटवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्या आंदोलनापासून सुरुवात झाली होती. तर काय वाटतं, म्हणजे तो वाद निमलाय आणि संघर्ष होते म्हणून जरांगे पाटलांनी भूमिका घेतली, त्या भूमिकेबद्दल काय वाटतं?
निश्चितपणे तो वाद पूर्णपणे मिटलेला आहे, कारण काल ज्या ठिकाणी आमचं पंढरपूरला 6 उपोषणकर्ते आहेत, उपोषण चालू आहे, त्या ठिकाणी सोलापूरचे सर्व मराठा समाज बांधव यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि आजही जे रास्ता रोको धनगर समाजाचं झालेलं आहे त्या प्रत्येक रास्ता रोकोमध्ये मराठा आणि धनगर हे एकच आहेत, ही सर्वांची भूमिका होती. आजच्या आज न्यूज चॅनलला आपण बघू शकता. यांना धनगर समाजाचे जे तुम्ही 2-3 नावं सांगितले त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाचं काही घेणं देणं नाही, कारण यांना फक्त यांची राजकीय पोळी भाजायची आहे. जर यांना खरंच धनगर समाजाच्या आरक्षणाची गरज असती, ST सर्टिफिकेटची गरज असती, तर आज हे धनगर समाजाचं ज्या ज्या ठिकाणी आंदोलन आहे त्या ठिकाणी ते आंदोलनात उपस्थित असते. आणि आज खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीने आपल्याला लेखी स्वरूपामध्ये मुख्यमंत्र्यांना धनगर समाजाला आरक्षण भेटावं असं लेखी पत्र दिलंय त्या व्यक्तीच्या पाठीमागे निश्चितपणे राहिले असते.
दुसरी गोष्ट सर, निवडणुका तोंडावर आलेल्या आहे, परंतु मोठा समाज.
नाही, निश्चितपणे यांचा जो डाव होता हा पूर्णपणे जे गावगाड्यातले खेड्यापाड्यातले धनगर समाज आहेत त्यांनी आज हा डाव पूर्णपणे उधळून टाकलेला आहे. कारण तुम्ही बघू शकता, कुठल्याही गावात जा, कुठल्याही ग्रामीण भागातल्या खेड्यात जा, धनगर मराठा हे सुरुवातीपासून एकच आहेत. म्हणजे शाहू महाराजांपासून जर नातं गोता असेल धनगर समाज आणि मराठा समाजाचं, तर फक्त हे आता एक दोन जे आहेत कुठल्याही समाजाचे असू द्या, मराठा धनगर यांना फक्त यांच्या राजकीय पोळ्या भाजायच्यात म्हणून ते वाद लावत आहेत.
दुसरी गोष्ट, धनगर आरक्षण व मराठा आरक्षण याचा कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही, परंतु याचा संबंध आहे अशी हाके साहेब म्हणत्या, पण जरांगे पाटलांची ते डायरेक्ट अक्कल काढते या बाबतीत.
नाही, छत्रपती, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारा एकमेव सध्याच्या या कलियुगातला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आहेत. कारण या ठिकाणी फक्त मराठा समाजच नाहीत, आता तुम्ही बघून गेले की मुस्लिम समाजाचे व्यक्ती असतील, बौद्ध समाजाचे असतील, मातंग समाजाचे असतील, बंजारा असतील, धनगर असतील, साळी माळी, असं नाही की माळी समाजाचे या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. म्हणजे 18 पगड जातीला जर ते घेऊन चालत असतील तर असं कसं काय म्हणू शकता तुम्ही त्यांना अक्कल नाही आहे? म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे सर्वांना सोबत घेऊन चालत आहेत आणि यांचे कुठेतरी दुकानं बंद होत आहेत, त्यामुळे ही ती भाषा वापरत आहेत.
नाही, ते काय बोलले की धनगर आरक्षण
पहिल्याच कॅबिनेटमध्ये म्हटले होते मार्ग मोकळा करू, धनगरांना आरक्षण देऊ. आजपर्यंत तो मार्ग मोकळा झालेला नाही, काय म्हणतात त्याच्यावर?
त्यांनी 2014ला पंढरपूर या ठिकाणी उपोषण चालू असताना त्याच ठिकाणी सांगितलं होतं की गेल्या 8 ते 15 दिवसात तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ, पण सरकार कुठलंही असो, देवेंद्र फडणवीसचा असो किंवा कुठलाही असो, त्यांनी फक्त आतापर्यंत आम्हाला गांजरत दाखवायचं काम केलेलं आहे. कारण या महाराष्ट्रातला धनगर समाज हा भोळा बाबडा आहे आणि जे काही चार कोल्हे आहेत ते त्यांचा राजकीय स्वार्थ साधत धनगर समाजाला बाजूला फेकतात.
दादा, जरांगे पाटलांचं जसं काय उद्या उपोषण सुरू होणार व त्याच्या आदल्या दिवशी शिष्टमंडळ जे पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं की शिष्टमंडळ जे आहे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईला जे त्यांची बैठक झाली, आतापर्यंत बऱ्याचशा शिष्टमंडळाच्या बैठकी झाल्या म्हणजे मराठा आरक्षणाच्या बाबतीत पण ते म्हणजे आमची खूप चर्चा अगदी पॉझिटिव्ह झाली, सकारात्मक चर्चा झाली व आमचे अभ्यासक पण आणि जे सरकारी जे कर्मचारी यांच्या सुद्धा खूप मोठा समतोल होता व तो आरक्षणाचा जो आमचा जो हे आहे येणाऱ्या 7-8 दिवसात मार्गी लागलेच आहे. फक्त थोडासा एक थोडा आहे तर आम्ही ती न्यायालयीन प्रक्रिया करतोय, परंतु त्याला आज 7वा दिवस आहे, 8 दिवसाचा त्यांनी अवधी दिलेला आहे. या बाबतीत काय वाटतं?
माझं म्हणणं म्हणजे मी कुणाच्या विरोधात बोलत नाही, पण जी काही चर्चा असेल ती चर्चा खुलेआम झाली पाहिजेत. आम्ही मनोजदादा जरांगेंना मानण्याचं एकच कारण आहे की जे काय असेल ते ऑन the spot, म्हणजे सर्वांच्या समोर बंद खोलीमध्ये काय झाले आमच्या धनगर समाज बांधवाला अजूनही काही माहीत नाही, ते सर्व गुलदस्त्यात आहे.
धनगर आरक्षणाचा लढा जर तुमचे जे पॉवरफुल आपले नेते त्यांनी जर मनावर जर धरलं तर जसं सरकार आता बॅकफुटवर गेलेले मराठा आरक्षणाच्या बाबतीत, तसं धनगरांना सुद्धा न्याय भेटू शकतो, परंतु धनगरांच्या बाबतीत कोणतरी नेत्यांनी चांगलं बोललं पाहिजे.
नाही, निश्चितपणे धनगर समाज आणि सर्वांना जर सोबत घेऊन चाललं तर निश्चितपणे न्याय भेटू शकतो. ज्या पद्धतीनं आज मराठा समाज रस्त्यावर आलेला आहे, मराठा समाजाच्या ज्या मागण्या योग्य आहेत आणि निश्चितपणे आरक्षण भेटणार यात कुठलंही दुमत नाही. कुणी कितीही जरी विरोध केला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये मराठा समाजालाही आणि धनगर समाजालाही आरक्षण दिलेलं आहे. पण हे जे राजकीय 2-4 नेते आहेत हे जर सोडले तर निश्चितपणे आज नाही उद्या आपल्याला आरक्षण भेटणारच आहे.
बरं, आता सध्या धनगर समाज जो ओबीसी मध्ये आहे त्यांचा आणि मराठा या आरक्षणाचा काही संबंध आहे का? तुम्ही एकदा मला तुमच्या मुखातून सांगायचं.
काय म्हटलं परत सांगा.
कारण म्हणजे धनगर समाज जे आता
काय म्हटलं? मी सुरुवातीला सांगितलं, संविधानापेक्षा आणि कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही. जर त्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण दिलं असेल तर तुम्ही, आम्ही किंवा बाकीचे कोण आहेत त्याला अडवणारे?
म्हणजे धनगर समाजाचा मला सांगायचं की स्पेशल कोठा आहे, त्या कोठ्यात जर म्हणजे त्या कोठ्याला धक्काच लागणार नाही तरी सुद्धा हे नेते या ठिकाणी आंदोलन करता, याबद्दल काय सांगाल?
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की यांना यांच्या फक्त राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत आणि विरोध करण्याचं कारणच नाही. जर मराठा समाज ओपन धनगर समाज बांधवांसोबत असेल तर विरोध कशाला करतात ते? कारण यांना फक्त यांच्या राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत. यांना मराठा किंवा धनगर दोन्ही समाजाविषयी काही देणं घेणं नाही.
धन्यवाद. या ठिकाणी.